नमस्कार, मी seema जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण रात्रीच्या जेवणासाठी अगदी झटपट बनवून तयार होणाऱ्या तेवढ्याच खायला स्वादिष्ट असणाऱ्या डाळ चकोल्यांची रेसिपी पाहणार आहोत. या डाळ चकोल्यांना काही भागामध्ये डाळ चकोल्या, वरणफळं, डाळफळं या नावांनी ओळखतात. गुजरातमध्ये या डाळ चकोल्या थोड्या वेगळ्या प्रकारे बनवल्या जातात, त्याला डाळ ढोकळी म्हणतात. तर चकोल्या तयार करण्यासाठी इथे एक मोठी वाटी भरून तूर डाळ तीन पाण्याने स्वच्छ धुवून मी पंधरा ते वीस मिनिटं पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. आता कुकरमध्ये ही डाळ आहे, या डाळीमध्ये साधारण एक ग्लास पाणी आहे. यात मी अर्धा चमचा हळद घातली, थोडासा किंचितसा गूळ घालून घेतलेला आहे आणि आता व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करायचं आहे. डाळ व्यवस्थित मऊ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता कुकरचं झाकण बंद केलं आणि मंद आचेवर तीन ते चार शिट्या घ्यायच्या आहे आणि डाळ छान मऊ शिजवून घ्यायची आहे. जोपर्यंत डाळ शिजते आहे तोपर्यंत आपण इथे आता या चकोल्यांसाठी कणिकसुद्धा भिजवून घेणार आहोत. तर साधारण सहा ते सात पोळ्या होतील एवढी कणिक मी इथे घेतलेली आहे. सहा सात लोकांसाठीच मी या चकोल्या बनवते, त्या हिशोबाने मी इथे कणिक घेतलेली आहे. आता या कणकेमध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. साधारण एक पळीभर किंवा एक मोठा चमचा इथे मी तेल घातलेला आहे. यामध्ये तुम्ही आपल्या पसंतीप्रमाणे थोडंसं तिखट, हळद असे साहित्य घेऊन सुद्धा ही कणिक मळू शकता. आता घातलेलं सर्व साहित्य आधी व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून ही कणिक आपल्याला नेहमीच्या पोळी चपातीच्या कणकेपेक्षा थोडी घट्ट अशी भिजवून घ्यायची आहे. तर ही कणिक जर तुम्ही खूप जास्त मऊ भिजवली तर जेव्हा आपण याची फळं किंवा चकोल्या तयार करायला जातो तेव्हा त्यांचा आकार बिघडतो आणि त्या पोळपाटाला चिकटतात. त्यामुळे थोडी घट्ट अशी ही कणिक मळायची आहे, म्हणजे चकोल्या व्यवस्थित कटसुद्धा होतात आणि त्याचा शेपसुद्धा बिघडत नाही आणि त्या एकाला एक चिकटून राहत नाही, शिजायलाही चांगली मदत होते. आता सर्वात शेवटी कणिक भिजवून झाली, यावर एक चमचा तेल घालून व्यवस्थित कणिक मी अशी छान घट्ट मळून घेतलेली आहे. आता ही भिजवलेली कणिक साधारण दहा ते पंधरा मिनिटं आपण अशीच मुरत ठेवूया, तोपर्यंत आपण पुढची कृती बघू. तर इथे डाळ शिजलेली आहे, कुकर गार झालेला आहे आणि डाळ कशी शिजली ते पाहून घेऊया. तर आता ही शिजलेली डाळ आपल्याला व्यवस्थित अशी घोटून घ्यायची आहे. जर तुम्हाला यामध्ये थोडी अख्खी डाळ हवी असेल तर तुम्ही इथे कमीही घोटू शकता. आता असं हे छान वरण तयार झालेलं आहे, यामध्ये मी पाणी ॲड करते आहे. आपल्याला हे वरण थोडं पातळ असं बनवून घ्यायचं आहे. साधारण दीड ग्लास मी इथे पाणी घेतलेलं आहे. हे वरण छान पाणी असं तयार झालं. आता गॅसवर एक मोठी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलं. तेल छान तापलेलं आहे. यामध्ये एक ते दीड चमचा जिरं मोहरी घालून घेऊया. त्यानंतर आलं आणि लसूण ठेचा तयार करून घेतलेला आहे तो घातला.
त्यानंतर इथे एक तमालपत्र आहे मोठ्या आकाराचं, त्याचे तीन तुकडे मी करून घेतले ते घातले. दोन सुक्या मिरच्या आहेत त्याचे चार तुकडे करून घेतले ते घातलेले आहेत. आणि एक मध्यम आकाराचा कांदा आहे, कांदासुद्धा घातलेला आहे. जर तुम्ही कांदा खात नसाल तर तुम्ही ते कांदा स्किप करू शकता. भरपूर कढीपत्ता घातलेला आहे, पाव चमचा हिंग घालायचा. आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कांदा थोडा शिजवून घ्यायचा आहे तेलामध्ये, साधारण अर्धा एक मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर आता यामध्ये तिखट घालते आहे, तर आपल्या चवीप्रमाणे इथे तिखट तुम्ही कमी अधिक करू शकता. मी दोन चमचे भरून इथे तिखट वापरलेला आहे. त्यानंतर एक चमचा धणे पावडर घातलेली आहे. तर फक्त मी इथे धणे पावडर आणि लाल तिखटच घातलेला आहे. तुम्हाला जर यामध्ये थोडा मसाला आवडत असेल तर तुम्ही इथे पाव चमचा मसालासुद्धा घालू शकता. आता यामध्ये आपण जी डाळ शिजवून ठेवलेली होती ती घालायची आहे. तर तुम्ही इथे हे वरण बघू शकता, असंच वरण आपल्याला हे पातळ ठेवायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता अजून मी यामध्ये साधारण दोन ग्लास पाणी वाढवलेलं आहे, कारण ही डाळ आपल्याला पातळच ठेवायची आहे. जेव्हा आपण यामध्ये कणकेचे तुकडे किंवा चकोल्या घालू, फळं घालू, तेव्हा जसजसे ते फळं शिजत जातात तसतसं हे वरण घट्ट होतं. त्यामुळे आधीच ही डाळ घट्ट ठेवायची नाही. आता या वरणामध्ये आपल्या चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आता मीठ घालून घाल झालेलं आहे आणि हे वरण आपल्याला छान शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत वरणाला उकळी येते तोपर्यंत आपण चकोल्या किंवा ही फळं कशी तयार करायची ते पाहूया. तर इथे एक साधारण मध्यम आकाराचा कणकेचा उंडा मी घेतलेला आहे आणि अगदी थोड्या पिठाचा वापर करून आपल्याला नेहमीच्या पोळी चपातीसारखीच ही पोळी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. तर खूप जास्त जाड नाही आणि खूप जास्त बारीकही नाही, अशी ही मध्यम जाडीची पोळी लाटून घ्यायची, कारण वरणामध्ये गेल्यानंतर सुद्धा हे पोळीचे तुकडे जे आहेत ते फुलतात आणि थोडे जाड होतात. आता यावर थोडं मी पीठ लावून घेतलं आणि पीठ लावलेली बाजू खालच्या साईडने करून घेतली, म्हणजे ही जी चकोल्या आहेत ह्या पोळपाटावरून लगेच निघतील. आता इथे एखाद्या कटरच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने तुम्ही चकोल्यांचा आकार तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता, डायमंड, स्क्वेअर जसा तुम्हाला हवा तसा. तर इथे पिठाचा वापर खूप कमी करायचा आहे, कारण पोळीवर तुम्ही खूप जास्त पीठ लावलं तर ते पीठ वरणामध्ये जातं आणि खूप जास्त त्या चकोल्या घट्ट होतात. आता इथे एक परात मी घेतलेला आहे, यावर हे ज्या ढोकळी, फळं किंवा या ज्या चकोल्या आपण कट करून घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे काढून घ्यायचे. आता तुम्ही ते पाहू शकता, आपण छान घट्ट अशी कणिक मळून घेतलेली होती, त्यामुळे या चकोल्यांचा शेप बिघडलेला नाही. अगदी छान सुटसुटीत अशा या चकोल्या तयार झालेल्या आहे. यावर थोडं पीठ घालते, म्हणजे यावर पुढच्या पोळ्यांच्या ज्या चकोल्या आपण तयार करणार आहोत त्यासुद्धा घातल्या जातील आणि चिकटणार नाही. आता इथे हे वरण छान शिजलेलं आहे, उकडी याला आलेली आहे. आता सर्वात आधी यामध्ये मी एक मूठभर मस्त कोथिंबीर घातली.
आणि आता अशा उकळत्या वरणामध्ये आपण ज्या चकोल्या कट करून घेतलेल्या आहेत त्या आपल्याला सोडायच्या आहे. तर आता इथे गॅसची फ्लेम मी कमी ठेवलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे या चकोल्या तयार करण्यासाठी कणिक घट्ट मळायची आहे. पिठाचा वापर पोळीवर कमी करायचा आहे, कारण ते पीठ या चकोल्यांमध्ये गेलं की खूप जास्त हे वरण जे आहे ते घट्ट होतं. आता इथे चकोल्या घालून घेतल्या, तुम्ही पाहू शकता हे वरण खूप जास्त पातळ आहे. जसजशा या चकोल्या शिजत जातील तसतशा हे जे वरण आहे ते थोडं घट्ट होईल आणि या पोळींचे जे तुकडे आहेत ते छान मऊ होतील आणि फुलून येतील. ते मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, म्हणजे या चकोल्या खाली जाऊन बसणार नाही आणि लागणार नाही. आता आपण दोन पीसेस चेक करून बघू. तर हे बघा, छान मऊ अशा या चकोल्या शिजलेल्या आहेत. तर मस्तपैकी या चकोल्या तयार झालेल्या आहे. कोथिंबीर आपण आधीच घातलेली आहे. गरमागरम आता या चकोल्या सर्व करायला घेऊया. तर ह्या चकोल्या मस्त वरून तुपाची धार किंवा तेलाची धार घेऊन एन्जॉय करा. रात्रीच्या जेवणासाठी स्वयंपाक करताना जर कंटाळा आला तर तुम्ही या चकोल्या झटपट बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओला मित्रांसोबत, फॅमिली फ्रेंड्ससोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.